राहुलभाई आडवली कल्याण यांचा बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक पण दाखल झाला बघा या भवानवाडी दहिवडीच्या मैदानामध्ये. आणि आज आपल्याला गुरु शिष्याची जोडी म्हणजे मथुर आणि कॉकटेल एकत्र पळताना दिसणार आहे. नमस्कार सचिन भाऊ, काय म्हणताय, आलाच?
हो, आलो आज.
बर बर, काय काय ड्रोन आणलाय?
हो, ड्रोन आणलाय, जलवा आणलाय.
बर, जलवा आणलाय. अरे वा, कुठला आहे जलवा?
चचेगावचा जलवा आहे.
चेचेगावचा जलवा, हिंद केसरी.
हो, कोरेगाव हिंद केसरी.
हां, कोरेगाव हिंद केसरीचा जबरदस्त पळ आहे म्हणावं लागेल. हा, आज कोणासोबत दिसेल?
हो, तुफान स्पीड आहे. आज आहे एक हजार एक दावणीतल्याच एका.
अरे वा, काय अर्जुन सोबत आहे काय?
हो, अर्जुन सोबत आहे आज.
अरे वा, अर्जुन आणि जलवा पळताना दिसणार आहेत मित्रांनो. अं, आणि मथुर पण आज कॉकटेल सोबत आहे, त्याविषयी काय सांगशील?
मथुर पण आज ही ए वन जोडी आहे जी खूप दिवसापासून लोकांची इच्छा होती, ती आज पळणार आहे गाडी.
हा,
खूप छान गाडी पळताना दिसेल.
बर बर, चालतंय, शुभेच्छा राहतील तुला. अरे दादा, गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणला कसं काय? ओगलेवाडीकरांचा हिंद केसरी तेजा सुद्धा आला मित्रांनो या भवानवाडी दहिवडीच्या मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय पलीकडे? सतपाल. पुन्हा सोबत दिसेल तेजाच, घरची गाडी सतपाल आणि तेजा. बर, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, खरसुंडीचा सुंदर सुद्धा आला बघा या भवानवाडी दहिवडीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता नंदी आणला काय? जलक आणि शंभू. बर, एकत्र पळणार आहेत? बर, चालतंय, शुभेच्छा राहतील तुम्हाला. मित्रांनो, गोंदवलेचा देवा सुद्धा आला बघा या अ, भवानवाडी दहिवडीच्या मैदानामध्ये. आणि अ, ह्याचं नाव काय म्हटलं? लखन पण आलाय बघा. गोंदवलेचाच आहे काय? बर, काय आता पळायला चाललंय? किती वेळ गटात आहे? पंचेचाळीस मध्ये. चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार, गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणता बैल घेऊन आलात कसं काय? मित्रांनो, अरबवाडीचा रुद्रा सुद्धा आलाय बघा या भवानवाडी दहिवडीच्या मैदानामध्ये. कोणासोबत दिसेल रुद्रा आज? बाजी कुठलं? छोट्या ड्रायव्हर यांचा बाजीसोबत दिसणार रुद्रा आज. शुभेच्छा तुम्हाला. किती वेळ गटात आहे? चौतीस मध्ये. कुठल्या खांदी पोहतो? काय दोन्ही खांदी. चला, शुभेच्छा तुम्हाला.